Samyak News.
जय भीम. मी विजय निलंगेकर सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Shiv Sena Shinde गटाकडून आमदार बालाजी कल्याणकर यांनी आपल्या उत्तर मतदारसंघामध्ये स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला, तसेच एकनाथ शिंदे यांच्याकडून परवानगी घेतली. यामुळे शिंदे गटाचे हेमंत पाटील आणि बोंढारकर यांनी दक्षिण विधानसभा मतदारसंघातील आपला मोर्चा वळविला आणि या ठिकाणी शिंदे गटाकडून त्यांच्या मर्जीतले किंवा त्यांना वाटतील ते उमेदवार उभे केले. परंतु हे करत असतानाच बालाजी कल्याणकर यांनी मिनल गजानन पाटील यांना तिकीट नाकारले. काही महिन्यापूर्वी या ठिकाणी मिनल पाटील यांच्या कार्यालयाचे उद्घाटन करण्यासाठी श्रीकांत शिंदे खासदार असलेले शिवसेनेचे आले होते आणि त्यांनी या कार्यालयाचे उद्घाटन केलं. हे सगळं असताना या ठिकाणी बालाजी कल्याणकर यांनी तिकीट नाकारल्यानंतर मिनल पाटील हे स्वतः आता अपक्ष निवडणूक लढवित आहेत. हे निवडणुकीला लढत असताना यांना पाठिंबा देण्यासाठी म्हणून आज हेमंत पाटील यांनी त्यांच्या प्रचारसभेत हजेरी लावली आणि त्यांना पाठिंबा दर्शविला आहे. यामुळे आता बालाजी कल्याणकर आणि हेमंत पाटील यांच्यात राजकीय खेळी काय असेल अशी चर्चा आता मतदारामध्ये चर्चेला जात आहे.
उमेदवार मिनलताई पाटील यांच्या कार्यालयाचा सुद्धा आपले शिवसेनेचे मराठवाड्याचे नेते आदरणीय आमदार हेमंतभाऊ पाटील यांच्या शुभ हस्ते व सर्व कार्यकर्त्याच्या हस्ते आताच संपन्न झाला.
सर्वप्रथम मिनलताई, आपली आम्ही क्षमा मागतो. गेल्या अनेक वर्षापासून गजानन पाटील हे शिवसेना पक्षाचं काम करतात. माननीय एकनाथ शिंदे साहेब हे सर्वसामान्यातून आलेले नेतृत्व आहे आणि शिंदे साहेबांचं जे काही स्वप्न होतं, समोर आमच्या लाडक्या बहिणी बसलेल्या आहेत, की प्रत्येकाच्या घरामध्ये शासनाच्या वतीनं आमच्या या महिला सक्षम करण्यासाठी काहीतरी गेलं पाहिजे आणि 1,500 रुपये त्या निमित्तानं लाडकी बहीण या योजनेनं आणले पाहिजे याची जाणीव गजानन पाटलाला आहे. अशी जर चांगली माणसं आपण निवडून दिले तर निश्चित आपल्या वारंवार वारंवार प्रभागामध्ये भेटायसाठी येणारच आहोत. ताई, आपण मागच्या वर्षभराच्या काळामध्ये सर्व नागरिकांना भेटी दिलेल्या आहे आणि निश्चित लोकांची पसंती म्हणून तुम्हाला लोकांनी निवडलेलं आहे आणि बाबूरावजींनी आम्ही पाठिंबा दिलेला आहे. निश्चित तुम्ही सुद्धा शिवसेनेच्या आमच्या उमेदवार आहात. तांत्रिकदृष्ट्या जरी निशाणी बदलली असली तरी ही जी छत्री यांची निशाणी आहे, ही छत्री उन्हाळ्यामध्ये आपल्याला सावली देणारी छत्री आहे. पावसाळ्यामध्ये आपल्या अंगावर जर पाणी गळत असेल तर त्याच्यापासून संरक्षण करणारी ही छत्री आहे. या छत्रीच्या सावलीला आपल्याला या माऊलीला निवडून द्यायचंय. निश्चित आपण त्यांना जर निवडून दिलं तर 5 वर्षामध्ये या प्रभागाचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही असा आत्मविश्वास आम्हाला.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.